भारत सरकार व महाराष्ट्र शासन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे जन्मत्रिशताब्दी वर्ष साजरे करीत आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर शताब्दी वर्षानिमित्त महाराष्ट्र सरकार मातोश्रींच्या कार्याचा गौरव साजरा करत आहे आणि नाशिकमधील नाशिक रोड दुर्गा गार्डन येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याजवळ घाणीचे साम्राज्य दिसून येत आहे. स्मारकाच्या जवळ भरपूर मोठ्या प्रमाणात घाण कचरा साचलेला आहे. काही समाज बांधव या परिसरात गेले असता ही परिस्थिती दिसून आली. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या आमदार निधीतून अहिल्यादेवी होळकर यांच्या या पुतळ्याचं सुशोभीकरण करण्यासाठी 20 ते 25 लाख निधी मिळाला आहे, परंतु अक्षरशः कुठल्याही प्रकारचं काम दिसत नाहीत. काम 2 वर्षापासून सुरू असून ठेकेदार हर्षद बुचडे व प्रशासनाचं दुर्लक्ष झालं असून कामकाज रेंगाळले व परिसरात घाणीचं साम्राज्य पसरलंय. 31 मे रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती आहे. हे काम कसे मार्गी लागणार आणि स्मारकाच्या निधीच्या नावाखाली ठेकेदारांची मनमानी कारभार खपवून घेतला जाणार नाही, असं जिल्ह्यातील समाज बांधवांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे. येत्या 31 मेच्या अगोदर जर काम पूर्ण झालं नाही तर येणाऱ्या 31 मे रोजीच या ठिकाणी भव्य असं आंदोलन करण्यात येईल. याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन असेल. महापालिका, महानगरपालिका स्वच्छता विभागाचे सुद्धा या स्थळांकडे दुर्लक्ष झालं असून परिसरात घाणीचं साम्राज्य आहे. प्रशासन आणि ठेकेदार जर पवित्र राखत नसेल तर मोठ्या प्रमाणात समाज बांधवांनी आंदोलन उभे करण्यात यावे, असे हिंदू धर्मरक्षक राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर समितीचे अध्यक्ष समाधान बागल यांनी सांगितलं. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूज नेटवर्क, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार, जय मल्हार, जय अहिल्या. आज आपण नाशिक देवळाली गाव या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं पुतळा आहे. या ठिकाणी आपण या ठिकाणी आज आलो होतो. तर एक वर्षापासून या ठिकाणी काम चालू आहे, परंतु कुठल्याही प्रकारे त्याला गती नाही आहे. संत गतीने काम चालू आहे. आज जर आपण बघितलं की अशी परिस्थिती या ठिकाणी आहे की पालापाचोळा पडलेला आहे, विटा तसंच पडलेला आहे. किंवा या ठिकाणी मूर्ती होती पहिली, ती पाठीमागे घेतली फक्त आणि पुढे पाठीमागे घेऊन कुठल्याही प्रकारे सुशोभीकरण केलेलं नाही आहे. फक्त चार भिंती बांधून जागेवरती ठेवलेलं आहे. माफ करा एक मिनिट. या ठिकाणी सुरुवातीला या ठिकाणी मातोश्रींची मूर्ती या ठिकाणी होती. नंतर ज्यांना हे काम दिलं, जे कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यांनी ती मूर्ती पाठीमागे घेऊन व्यवस्थित व्हावी म्हणूनच त्यांनी मागे घेतली. परंतु हे काम लवकरात लवकर कसं होईल हे प्रशासनानं बघितलं पाहिजे. प्रशासन यावर्षी त्रिशताब्दी वर्ष, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं 300 वर्ष पूर्ण होत आहे जन्मोत्सवासाठी. तर पूर्ण भारतभर या मातोश्रींचं जन्मोत्सवाचं काम चालू आहे आणि आपल्या आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी स्मारक अशा पद्धतीने आहे नाशिक रोडला की आजही पुतळा हा पुतळा झाकून ठेवलेला आहे. आपण आम्ही गोपीचंद पडळकर साहेब यांचे आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी निधी दिला आणि हा निधी खर्च करण्यासाठी दिलेला आहे. परंतु इतकं धीमेगत, इतके संथगतीनं काम होणं हे चुकीचं आहे. जो कोणी कॉन्ट्रॅक्टर असेल, जो कोणी असेल, त्यांनी लवकरात लवकर, एक महिना बाकी आहे फक्त त्रिशताब्दी वर्षानिमित्त 31 मेसाठी, ते ते काम लवकरात लवकर व्हावं एवढीच अपेक्षा आम्ही करू शकतो. या ठिकाणी आपण बघू शकता की ही मूर्ती आज झाकलेली आहे. महापुरुषांचे यावर्षी त्रिशताब्दी वर्ष आहे, महापुरुषांचा पुतळा झाकून ठेवणं हे योग्य नाही. सगळे पुतळे आपण त्याची जागृती करत आहोत, गावोगावी जाऊन कार्यक्रम घेतो, सोहळे घेतो आणि आपला हा पुतळा झाकून ठेवलेला हे योग्य नाही आहे. आम्ही गोपीचंद पडळकर साहेबांना पण विनंती करतो की आपण जो निधी दिला आहे तो लवकरात लवकर कसा खर्च होईल, जे कोणी कॉन्ट्रॅक्टर असेल त्या कॉन्ट्रॅक्टरांना हे काम करण्यास.